भाजपच्या तासगाव तालुका कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. तासगाव शहरातील भारतीय जनता पार्टीच्या नव्या कार्यालयाच्या उद्घाटन समारंभाला आज भाजपचे मान्यवर नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्साहपूर्ण प्रतिसाद दिला. या उद्घाटन सोहळ्यात सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, सांगली जिल्हा अध्यक्ष सम्राट महाडिक, तासगाव तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले, तसेच मकरंद देशपांडे, वैभव पाटील, अनिल लोंढे, धनंजय शिंदे यासह भाजपचे जिल्ह्यातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नेते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान पक्ष संघटन मजबूत करण्यावर, आगामी काळातील राजकीय आणि सामाजिक उपक्रमांवर तसेच तासगाव तालुक्यातील विकास कामांवर सविस्तर चर्चा झाली. नवीन कार्यालयामुळे पक्षाच्या संघटनात्मक कामांना गती मिळेल आणि जनसामान्यांपर्यंत अधिक प्रभावीपणे पोहोचणे शक्य होईल, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. उद्घाटन सोहळ्यानंतर कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात जल्लोष केला. केपी महाराष्ट्र प्राईम न्यूजसाठी मुख्य संपादक प्रशांत आठवले, कवठेमहांकाळ.